हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या बारा ऑगस्टला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. जेव्हा चतुर्थी तिथी येते तर ती मंगळवारी येते, तर तेव्हा अंगारक योग हा तयार होत असतो आणि या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. पवित्र श्रावण महिना सुरू आहे. हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे आणि संकष्टी चतुर्थी ही श्री गणेशाला समर्पित असते. श्री गणेश हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत आणि तब्बल एकवीस वर्षानंतर पहिल्यांदाच श्रावण महिन्यामध्ये अंगारकी योग हा तयार झालेला आहे. त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. हा दिवस मंगळवार आणि चतुर्थी या दोन्ही शुभ गोष्टींचा संयम असतो. तर या दिवशी उपवास करून श्री गणेशाची पूजा केली जाते, त्यामुळे सर्व संकट दूर होतात आणि बुद्धी, ज्ञान आणि समृद्धी प्राप्त होत असते. अंगारकी संकष्ट चतुर्थी भगवान गणेशाला समर्पित असलेला दिवस असल्यामुळे या दिवशी व्रत केले जाते, तर आपल्या जीवनातील सर्व अडथळे यामुळे दूर होतात. मंगळवारी येणारी चतुर्थी ही अधिकच शुभ मानली जाते, त्यामुळे तिचे धार्मिक महत्त्व हे खूप जास्त असते. संकष्टी या शब्दाचा अर्थ संकटातून मुक्त असा होतो. या व्रतामुळे जीवनातील समस्या कमी होतात आणि प्रत्येक संकटातून मुक्ती मिळत असते. या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विजप्रिया या बाप्पांच्या स्वरूपाची पूजा केली जाते. तर या दिवशी गणपती बाप्पांना भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी स्वतः पृथ्वीवरती गणपती बाप्पा येत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेत असते. त्यामुळे बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी व्रतासोबतच श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. मंगळवार अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे लावा एक दिवा. त्यामुळे मुलांचे सर्व विघ्न, संकट, अडचणी नष्ट होऊन मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत त्यांना भरभरून यश मिळेल आणि मुलांच्या प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर हा उपाय आपल्याला मंगळवारी करायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. जर सकाळच्या वेळेमध्ये हा उपाय तुम्ही करणार असाल तर सकाळी साडेनऊच्या आधी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. आणि जर तुम्ही संध्याकाळी हा दिवा लावणार असाल तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत रात्री हा दिवा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. सकाळी आणि संध्याकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून आपण सकाळी देवघरामध्ये दिवा लावत असतो आणि संध्याकाळी सुद्धा लावत असतो. आणि म्हणून या वेळेमध्ये हा जर उपाय केला तर त्या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होते. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा दिवा अंगारकी संकष्ट चतुर्थीला लावायचा आहे. तुमची मुलं कितीही लहानातली लहान असतील किंवा मोठ्यातली मोठी असतील तरी सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली दोघांसाठी हा उपाय करता येणार आहे. गणपती बाप्पांना बुद्धी, समृद्धी आणि यशाचं प्रतीक मानलं जातं. तो विघ्नहर्ता म्हणून पूजेला पूजला जातो आणि म्हणूनच कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करण्यापूर्वी त्यांची पूजा केली जाते. गणेश हा शिव आणि पार्वतीचा पुत्र असून चौदा विद्या आणि सोळा कलांचा अधिपती मानला जातो. या दिवशी आपण काही जर उपाय केले तर त्या उपायामुळे गणपती बाप्पा आपल्या जीवनातील अडथळे दूर करतात. गणपती बाप्पांना संकट अडथळे दूर करणारे देवता सोबतच बुद्धी आणि ज्ञानाचे देखील देवता मानले जाते. सर्व देवतांमध्ये ते अतिशय हुशार देवता आहेत आणि म्हणून आपल्या मुलांना देखील अशीच बुद्धी प्राप्त व्हावी, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी म्हणून हा उपाय आपण करणार आहोत. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, ते कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नयेत यासाठी आई वडील भरपूर प्रयत्न करत असतात. पण या प्रयत्नांच्या सोबतच जर काही आपण विशिष्ट तिथींवरती उपाय जर केले तर त्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत असते आणि मुलांची प्रगती होत असते. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे खास मुलांसाठी केलं जातं. या दिवशी आईने व्रत केलं तर त्याचं फळ हे तिच्या मुलाबाळांना प्राप्त होत असतं. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, सतत किरकिरपणा करत असतील किंवा चिडचिडेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, कोणाचाही ऐकत नसतील, मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांना नजरबाजा होत असेल तर हा दिवा तुम्ही नक्की लावा. हा दिवा जर तुम्ही मुलांसाठी लावला तर मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा दिव्यासारखाच लख प्रकाश येईल. तसेच तुमची मुलं मोठी असतील, शिक्षण घेणारी असतील, त्यांच्या शिक्षणामध्ये त्यांचं मन लागत नसेल, त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा तुमची मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नसेल, सतत मुलं विसरत असतील तर हा दिवा तुम्ही आवर्जून लावा. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानलं जातं. जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा ती जागा प्रकाशित होत असते आणि हाच दिवा जर आपण मुलांसाठी लावला तर मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा लख प्रकाश येत असतो. त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या अडचणी सुरू आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या अंगारकी संकष्टी चतुर्थीला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाने थोडं थोडं पंचामृत टाकायचं आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि हे अभिषेक केलेलं जे पाणी आहे तर ते मुलांना तुम्हाला तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं आहे.
त्यामुळे मुलांची बुद्धी जी आहे तर ती तल्लख होत असते. मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहतो. मुलं पटकन गोष्टी ज्या आहेत तर त्या विसरत नाहीत. यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाचं फूल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा सायंकाळी केला तरी सुद्धा चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका, चांगली एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर मग जे कोणतंही तेल तुमच्याकडे असेल तर ते तेल तुम्हाला घालायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू तूप मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती जो दिवा आहे तर हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचा आहे आणि प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला पाच अखंड काळे मिरे जे असतात तर ते टाकायचे आहेत आणि पाच भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर टाकायचा आहे आणि जी वात तुम्ही लावणार आहे तर त्या वातीला तुम्हाला हळद कुंकू लावून लाल लाल आणि पिवळ्या रंगाची वात तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर दोन वातींची मिळून वात या दिव्यामध्ये टाकायची आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला अकरा वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला अकरा वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करणं शक्य नसेल तर एकदा केलं तरीही चालेल आणि त्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला सोळा वेळेला जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला मुलांची प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीला लावल्यानंतर तुम्हाला कंटिन्युअस एकवीस दिवस हा दिवा मुलांसाठी लावायचा आहे. एकवीस दिवस तुम्हाला जे दिव्यामध्ये काळे मिरे आहेत तर ते बदलायचे आहेत आणि एक डब्बी घ्यायची आहे. त्या डब्बीमध्ये तुम्हाला काळे मिरे जे आहेत तर ते दिव्यातले काढून त्यामध्ये ठेवायचे आहेत आणि वाती ज्या आहेत तर त्या सुद्धा तुम्हाला रोजच्या रोज बदलायच्या आहेत. तसेच कापूर वड्या ज्या असणार आहेत तर त्या जळून जातील किंवा त्या वितळतील किंवा तशाच राहिल्या तर तशाच तुम्हाला ठेवायच्या आहेत, ते बदलण्याची गरज नाही. फक्त दिव्याची वात आणि काळे मिरे जे आहेत तर ते मात्र तुम्हाला दररोज बदलायचे आहेत. नवीन काळे मिरे आणि नवीन दोन वाती ज्या आहेत तर त्या तुम्हाला दुहेरी वात म्हणजे जोड वात जी आहे तर ती तुम्हाला लावून त्या दिवा आपल्या मुलांसाठी आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे आणि जी सेवा तुम्हाला सांगितली आहे तर ती सेवा सुद्धा तुम्हाला करायची आहे. कंटिन्युअसली एकवीस दिवस हा उपाय करून झाल्यानंतर बावीसाव्या दिवशी जे काळे मिरे तुम्ही साठवून ठेवलेले आहेत, ज्या वाती तुम्ही ठेवलेल्या आहेत तर त्या तुम्हाला एका भांड्यामध्ये कापूर टाकून घ्यायच्या आहेत आणि कापूर टाकून तुम्हाला त्या जाळून टाकायच्या आहेत आणि त्याचा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फक्त एवढा एकच उपाय तुम्हाला अंगारकी चतुर्थीपासून आपल्या मुलांसाठी करून बघायचा आहे. शंभर टक्के याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. मुलांमध्ये तुम्हाला खूप चांगले बदल जे आहेत तर ते जाणवतील. आता तुम्ही हा उपाय सुरू केला आणि दोन दिवस पूर्ण झाले, तिसऱ्या दिवशी स्त्रियांना मासिक धर्माला किंवा तुम्ही बाहेर गावी जाण्याची वेळ आली तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही हा उपाय करता येणार नाही. उपाय तुम्ही स्वतःच्या घरामध्येच करायचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला काही अडचण आली, तीन किंवा चार दिवस तुम्हाला ते सोडून द्यायचं आहेत, म्हणजे स्किप करायचं आहेत आणि पुन्हा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. म्हणजे दोन दिवस तुमचे पूर्ण झाले आणि तिसरा दिवस तुम्हाला पकडून एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. खूप म्हणजे खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. अतिशय सात्विक असा हा उपाय आहे. ज्या घरामध्ये मुलांसाठी ही एक सेवा किंवा हा उपाय केला जाईल त्या घरातील मुलांची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. आता तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला दोन दिवे लावायचे आहेत. एक मुलगा असेल तर एका मुलासाठी एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर तुम्हाला दोन दिवे लावायचे आहेत. आता जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर घरी आई किंवा वडील सुद्धा आपल्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक दिवा अंगारकी संकष्टी चतुर्थीला प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.